एकदम हेल्दी पौष्टिक अशी ही डाळ खिचडी आपण बनवतोय. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण डाळ पालक खिचडी बनवतोय, तेही एकदम झटपट आणि रोज रोज चपाती भाजी खायचा कंटाळा येतो त्यावेळेस आपण झटपट असा बेत करू शकतो. सोबतच पापड, लोणचं, मस्त गरमागरम डाळ पालक खिचडी बनवायला जेवढी सोपी आहे खायला तेवढी स्वादिष्ट चवीची लागते. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक पेला तांदूळ घेतलेत. आता याच्यामध्ये 3 चमचे तुरीची डाळ आणि 3 चमचे मूग डाळ टाकली. डाळी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये टाकू शकतात. डाळ आणि तांदूळ स्वच्छ दोनदा धुवून घेऊयात. तर मी ते स्वच्छ हे धुवून घेतले. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला 2 मिडियम आकाराचे कांदे असे बारीक कापून घ्यायचे, 2 हिरव्या मिरच्या, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 1 वाटी पालक घेतला आहे आणि 1 गाजर घेतले. तर मी इथे 1 वाटी पालक आणि 1 गाजर असं टाकलेलं आहे. तुम्ही भरपूर प्रमाणात पालकसुद्धा टाकू शकतात किंवा आणखीन तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. तेवढीच आपली खिचडी हेल्दी होणार आहे. तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे छान फुलले की मग याच्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत. अख्खेच पानं टाकले तर काढून टाकतात, त्यामुळे असे बारीक तोडून टाकायचे म्हणजे ते सुद्धा खाल्ले जातात. आता कांदा टाकून घेऊया आणि थोडा वेळ कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर खिचडीमध्ये कांदा ना बारीक कापून टाकायचा. लहान मुलं काय करतात, जेव्हा आपण उभा कांदा कापून टाकतो त्यावेळेस ते बाहेर काढून टाकतात, त्यामुळे असा बारीक कट करून टाकायचा म्हणजे ते काढत नाही आणि सर्व भाजीपालासुद्धा खातात ते. तर आता याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊया आणि थोडा वेळ हिरवी मिरची कांदा चांगला परतवून घेऊया. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ आपण कांदा चांगला परतवून घेतला आहे. याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट 1 चमचा टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आता हे सर्व थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ आपण कांदा भाजून घेऊया. तर डाळ खिचडी बनवताना खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. कोण याच्यामध्ये भाजीपाला ॲड करतं तर कोण याच्यामध्ये फक्त डाळ ॲड करून बनवतं, ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते. पण आपण इथे हेल्दी आणि अगदी पोट भरेल असं हे बनवतोय. तर याच्यात 2 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, पालक आहे, गाजर आहे. तर एकदम पोट भरल्यासारखं वाटतं, अजिबात असं वाटत नाही की आपण भाजी चपाती खाल्लेली नाही, एवढी हेल्दी ही खिचडी बनते. तर आता कांदा चांगला भाजून झाला आहे. याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया आणि गाजरसुद्धा टाकून घ्यायचे. तर अगोदर आपण हे गाजर आणि टोमॅटो परतवून घ्यायचे आणि नंतर पालक टाकून घेणार आहोत. तर थोडा वेळ तेलामध्ये टोमॅटो आणि गाजर चांगलं परतवून घेऊयात. तर याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा बारीक चिरून टाकू शकतात.
तर सर्व चांगलं भाजायचे. तेलामध्ये थोडंसं परतवून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मसाले टाकताना गॅस कमी करायचा आहे. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि छोटा एक चमचा जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो त्या चमच्याने इथे एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतले. आपण याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट हवी किंवा कमी तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरची, लाल मिरची पावडर हे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा धना पावडर टाकूया आणि पाव चमचा गरम मसाला टाकूया. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकतात आणि जे मसाले तुमच्याकडे असतील ते टाकले तरीही चालेल. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेतले आणि मस्त असा रंग आला भाज्यांना. तर याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ डाळ आपण टाकून घेऊयात. तर खिचडीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरू शकतात. लाल मसूरची डाळ, मुगाची जी अर्धी डाळ असते ना, छिलकीवाली डाळ, ती टाकू शकतात. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त डाळीसुद्धा करू शकतात. आता आपण याच्यामध्ये चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा आहे. तर सर्व पालक इथे मी टाकून घेतलेला आहे. सर्व हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असा याला रंग आला आहे पहा. खूप छान सुगंध येतोय फोडणीचा. तर आपण जे मसाले टाकलेले आहेत एकदम परफेक्ट पडलेले आहेत. तर थोड्या वेळ हे असंच चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर खिचडी पातळ असते तर पाणी आपल्याला जास्त टाकून घ्यायचे. तर इथे मी एक पेला तांदूळ घेतलेलं आणि 3-3 चमचे डाळी घेतलेले, गाजर आहे. तर या अंदाजाने पाणी आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचे. तर ज्या पेल्याने तांदूळ घेतलेले त्याच पेल्याने मी 3 पेले तांदळामध्ये पाणी टाकून घेतले. आता आपण आणखीन लागलं तर टाकून घेऊया. सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर मला इथे पाणी कमी वाटते तर मी आणखीन एक पेला पाणी टाकून घेतले. तर मिक्स करूया आणि तांदूळ पाणी आपल्याला अंदाज येतोच की तांदळामध्ये पाणी किती हवं आहे, त्यानुसार इथे पाणी टाकून घ्यायचे. तर आणखीन एक पेला मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते, म्हणजे खिचडी ओलसर होईल. तर याच्यात अजून एक पेला पाणी मी टाकलेलं आहे. तर एकूण आपण 5 पेले पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण खिचडी आपल्याला पातळ बनवायची आहे, त्यामुळे पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही. झाकण लावून घेऊया आणि याच्या मोठ्या गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्यामध्ये मस्त अशी खिचडी शिजली जाते. तर 2 शिट्ट्यानंतर कुकरची हवा जाऊ द्यायची आहे आणि मग कुकरचं झाकण खोलून घेऊयात. तर पहा मस्त असं सर्व चांगलं मऊसूत शिजलेले आहे आणि एकदम यम्मी अशी आपली डाळ पालक खिचडी तयार झाली. हे पहा मस्त गाजर वगैरे शिजलेलं आहे आणि वरती आले. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
तर झटपट आपली इथे पटकन खिचडी बनवून तयार आहे, ते पण एकदम हेल्दी पौष्टिक. तर हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणखीन थोडी ओलसर असती तर मजा आली असती, तरी काही हरकत नाही, मस्त झाली. तर गरमागरम डाळ पालक खिचडी तयार झाली. चला लगेचच आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हीसुद्धा अशी झटपट पोटभरीची हेल्दी पौष्टिक डाळ खिचडी बनवू शकतात. तर मी प्लेटमध्ये ही खिचडी काढून घेते, एकदम गरम आहे. तर खिचडी गरम असतानाच याच्यावरती ना एक चमचा तूप टाकायचं, एकदम भारी लागतं. सोबत पापड, लोणचं, आहा हा मस्त असा बेत होऊन जातं. पूर्ण स्वयंपाक करायचा जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो ना, त्यावेळेस तुम्ही असं साधं सोपं जेवण बनवू शकतात. रोज रोज चपाती भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी, भात हे सर्व करायचा खरंच खूप कंटाळा येतो. एखाद्या दिवशी असं काहीतरी वेगळं बनवलं ना तर भारी वाटतं, लवकर होतं आणि स्वयंपाक करायचा तर कंटाळा खूप येत असतो. त्यावेळेस नक्की असं करून पहा, तुम्हालासुद्धा सर्वांना खूप आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपल्या चॅनलवरती मुलांच्या टिफिनच्या रेसिपी भरपूर अशा अपलोड केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून नक्की पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.